सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. सहा महिने कालावधीचे कोर्सेस, चार महिने कालावधीचे कोर्सेस तसेच दोन महिने कालावधीचे courses, computer hardware and network maintenance, mobile repairing आणि C C T V installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद. रक्तदान श्रेष्ठ दान या उक्तीला सार्थ ठरवत चौदा जूनला जागतिक रक्तदाता दिनाचं औचित्य साधून ऑनकॉल रक्तदाते संस्था सिंधुदुर्ग, सावंतवाडी तालुका पत्रकार संघ आणि रोटरी क्लब ऑफ सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य रक्तदान शिबिराचं आणि रक्तदाता सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन रोटरियन प्रमोद भागवत यांच्या हस्ते आणि दयानंद गवस यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं. यावेळी व्यासपीठावर गवस यांच्यासह रोटरी क्लब ऑफ सावंतवाडीचे अध्यक्ष प्रमोद भागवत, नॅप असोसिएशनचे अध्यक्ष अनंत उचगावकर, सावंतवाडी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सचिन रेडकर, कोमसाप शाखा सावंतवाडी अध्यक्ष दीपक पटेकर, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष अमोल टेमकर, ऑनकॉलचे सचिव बाबली गवंडे आणि रक्तपेढी तंत्रज्ञ मनीष यादव आदी उपस्थित होते. यावेळी रक्तदान चळवळीत मोलाचं योगदान देणाऱ्या अनेक रक्तमित्रांना सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आलं. यामध्ये पत्रकार सचिन रेडकर, निलेश मोरजकर, प्राध्यापक रुपेश पाटील, सुभाष परुळेकर, जतीन भिसे, अमोल टेमकर, लुमा जाधव, राजू तावडे आणि विनायक गावस यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच ऑनकॉल रक्तदाता संस्थेचे अमोल गोवेकर, सागर येरम, सखाराम नाईक, राहुल खरात, नितेश सावंत, आर्यन मयेकर, गौरेश गवंडी, श्रेयस राऊळ, मंगेश माणगावकर, सिद्धार्थ पराडकर, श्रिया माणगावकर, रमेश रेमुळकर, महेश रेमुळकर, सुहास राऊळ, स्वप्नील जाधव, गुंडू साटेलकर, प्रसाद परब आणि पंढरी सावंत यांचाही सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे एकशे आठ वेळा रक्तदान करून शतकी विक्रम करणारे नॅप असोसिएशनचे अध्यक्ष अनंत उजगावकर यांचा पत्रकार संघाकडून विशेष सत्कार करण्यात आला. हॉर्टिकल्चर कॉलेज ऑफ मुळदेच्या विद्यार्थिनींनी रक्तदान शिबिरात सक्रिय सहभाग घेतला, त्यांचाही प्रातिनिधिक स्वरूपात गौरव करण्यात आला. राज्यात रक्त न मिळाल्यानं अनेकांना आपला जीव गमवावा लागल्याचं मी पाहिलंय, मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक रक्तदाते सामाजिक भान ठेवून कार्यरत आहेत आणि हे रक्तदातेच आपली खरी संपत्ती आहेत, असं प्रतिपादन ऑनकॉल रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष तथा निवृत्त उपविभागीय पोलीस अधिकारी दयानंद गवस यांनी केलं. सावंतवाडीतील भव्य रक्तदान शिबिर आणि रक्तदाता सन्मान सोहळ्यावेळी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना ते बोलत होते. यावेळी रोटरी क्लबचे रोटरियन राजू पनवेलकर, रोटरियन दिलीप म्हापसेकर, ज्येष्ठ पत्रकार अभिमन्यू लोंढे, राजू तावडे, मोहन जाधव, राजेश मोंडकर, पत्रकार संघाचे सचिव विजय राऊत, उपाध्यक्ष हर्षवर्धन धारणकर, खजिनदार रामचंद्र कुडाळकर, सहसचिव विनायक गावस, प्राध्यापक रुपेश पाटील, दीपक गावकर, अनिल भिसे, रुपेश हिराप, निलेश मोरजकर, लुमा जाधव, जतीन भिसे, साबाजी परब, वासुदेव होडावडेकर, श्रेया निंबाळकर, प्रणाली गिम्हावणेकर, स्नेहल फडतरे, सिद्धी दिवेकर, प्राजक्त चिंदरकर, नेहा मोरे, कृष्णाली पोल, वृषाली काळे, ईश्वरी राणे, श्रेयाली थोरात, निकिता सोनटक्के, ज्ञानश्री पाटील, आरोही सावे, मनस्वी खामकर, सुनील कोरगावकर, रामा वाडकर उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक महेश रेमुळकर यांनी केलं. सूत्रसंचालन विनायक गावस यांनी तर आभार खजिनदार रामचंद्र कुडाळकर यांनी मानले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.